श्रीराम जय राम जय जय राम, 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 श्रीराम जय राम जय जय राम.
नमस्कार. आज दिनांक सोळा जून.
श्रीराम जय राम
श्रीराम जय राम जय जय राम. परमार्थ श्रद्धेने करावा.
श्रीराम जय राम जय जय राम.
नमस्कार. आज दिनांक सोळा जून. श्रीराम जय राम जय जय राम. परमार्थ श्रद्धेने करावा. आपण मनुष्य जन्माला आलो ते भगवंत प्राप्ती करताच आलो. आतापर्यंत मी पुष्कळ योनी हिंडलो. भगवंताने आता मनुष्य योनीत आणले. भगवंता, आता नाही तुला विसरणार असे कबूल करूनही आपण जन्मास आलो नाही तर लगेच तू कोण असे म्हणू लागतो. संत आपल्याला तोच मी असे भगवंताजवळ कबूल करून आल्याची आठवण करून देतात. पण संतांनी जागे केले तरी आम्ही मात्र पुन्हा तोंडावरून पांघरून ओढून घेतो. याला काय करावे? झोपेचे सोंग घेतलेल्याला जागे करणे कठीणच जाते. पुष्कळ तीर्थयात्रा केल्या पण होतो तसाच राहिलो. यात दोष गंगेचा की माझा? गंगेच्या काठी कितीतरी लोक येतात, स्नान करतात, पूजा अर्चा करतात. मग हे कलियुग आहे का असे म्हणावे, असे एकाने म्हटले. त्यावर दुसरा म्हणाला, याचे प्रत्यंतर समोरच दाखवतो. समोर एक रक्तपिती माणूस बसला आहे. त्याला जो पापी नसेल त्याने कवटाळावे, म्हणजे त्याची रक्तपिती जाईल. पण एवढे होईल की जर कवटाळणारा पापी असेल तर त्याला त्या माणसाची रक्तपिती येईल. असे समजल्यावर जो तो हळूहळू तिथून पसार होऊ लागला. म्हणजे एवढे नेमनिष्ठ विद्वान, गंगामाईचे रोज स्नान करणारे, तरी आपले अंतःकरण पूर्ण शुद्ध आहे असे त्या कोणालाच वाटले नाही. तेवढ्यात वऱ्हाडकडला एक गरीब शेतकरी घोंगडी पांघरून हातातली काठी टेकीत टेकीत येत होता. त्याची निष्ठाच अशी की गंगेत स्नान केले की सर्व पापे नष्ट होतात. त्याने गंगेत बुडी मारली आणि वर येऊन त्या रोग्याला कडकडून भेटला आणि आश्चर्य म्हणजे त्या रोग्याचा रोग एकदम बरा झाला.
असे हे जे गोरगरीब भोळे भाबडे लोक त्यांच्याजवळ अंधश्रद्धेने जे येते ते मोठ्या विद्वानांनाही साधत नाही. आपण व्यवहारात पुष्कळ ठिकाणी अंधश्रद्धा ठेवतो. घरून कचेरीला निघताना वेळेवर आपण पोचू अशी अंधश्रद्धा आपली असतेच. कधी कधी आकस्मिक कारणाने आपण कचेरीला पोचू शकत नाही, तरी पण आपण भरोसा ठेवतोच. व्यवहारात आपण एकमेकांवर जेवढी निष्ठा ठेवतो तेवढी जरी भगवंतावर ठेवली तरी भगवंत आपल्याला समाधान देईल. परमार्थ पूर्ण समजून तरी करावा किंवा अडाण्यासारखा श्रद्धेने तरी करावा. पण आपण आहोत अर्धवट, म्हणजे पूर्ण कळलेले नसून आपल्याला ते कळले आहे असे वाटते. अशा माणसाला शंका फार आणि त्याचे समाधान करणेही फार कठीण असते. अमुक एक खरे आहे असे कळून सुद्धा ज्याला आचरणात आणता येत नाही तो मनुष्य खरा अज्ञानी. जे अनुभवाने सुधारले तेच शाणे भले. परमार्थामध्ये अंधश्रद्धेची मुळीच गरज नाही, पण तिथे श्रद्धेशिवाय मुळीच चालायचे नाही. श्रीराम जय राम जय जय राम.
श्रीराम जय राम जय जय राम.
महाराज म्हणतात की आपण मनुष्य जन्माला येतो ते मुळातच आपल्या भगवंत प्राप्तीसाठी. अनेक योनींमधनं हिंडून आपल्याला हा मनुष्य जन्म लागतो आणि आपण परमेश्वराला सांगतोही की भगवंता, आता मला हा जो मनुष्य जन्म लाभला आहे तो मी सर्वस्वी तुझ्या चरणी ठेवणार आहे, या जन्मात तुला विसरणार नाही. पण इथेच आपला जन्म होतो आणि इथेच आपण भगवंताला चटकन विसरतोय. आणि अशा वेळी आपले गुरु संत हे आपल्याला या परमेश्वराची पुन्हा एकदा आठवण करून देण्यासाठी उभे राहतात. पण त्यांनी प्रयत्न जरी केले तरी हे सर्वस्वी आपल्यावर अवलंबून असतं ना की आपण त्याचं अनुसंधान कसं आणि किती साधावं. पण आपला अभिमान, अहंकार आणि आपली ही प्रपंचातली माया यात आपण इतके गुरफटून जातो की पुन्हा एकदा त्या परमेश्वराला विसरतो आणि पुन्हा एकदा या मोहमयी जगात हरवून जातो. पण खरं सांगायचं तर परमेश्वराच्या ठाई असलेली निष्ठाच आपल्याला तारत असते, आपल्याला त्याच्यापर्यंत पोचवत असते. आणि ही निष्ठा साधायची कशी, तर अर्थातच अनुसंधानाने, त्याच्या नामस्मरणाने. आणि बघा ना, खरं तर आपण विद्वान लोक काय करतो की पुष्कळ अभ्यास करतो, ज्ञान जमा करतो, पण आपली निष्ठा मात्र तेवढी नसते. या उलट जे गोरगरीब आहेत, कदाचित ज्ञानाने तितके उच्च नाहीत, पण त्यांच्याजवळ निष्ठा मात्र अनन्यसाधारण आहे. कारण आपण या परमेश्वराच्या स्मरणाने सगळं काही साधू शकतो अशीच त्यांची पूर्ण भावना असते. त्यांची पूर्ण भिस्त ते परमेश्वरावर टाकतात आणि निश्चिंत होऊन भगवंताची प्राप्ती करतात. आणि म्हणूनच महाराज म्हणतात की परमार्थ साधताना एकतर पूर्ण निष्ठा तरी असावी किंवा त्याचं पूर्ण ज्ञान घेऊन मग परमार्थ साधावा.
आणि जो माणूस अनुभव घेऊन हा परमार्थ साधतो तोच खरा ज्ञानी शहाणा ठरतो. हे शहाणपण तुम्हा आम्हा साऱ्यांनाच लाभो आणि आम्हाला तुम्हाला साऱ्यांनाच या परमेश्वराची प्राप्ती हो, हीच त्या गुरुचरणी आणि परमेश्वरचरणी प्रार्थना. तुम्हा साऱ्यांसाठीच खूप सारी गुरु ब्लेसिंग्स. श्रीराम जय राम जय जय राम. श्री स्वामी समर्थ. जय गुरुदेव.
श्रीराम जय राम जय जय राम. श्रीराम जय राम जय जय राम. श्रीराम जय राम जय जय राम.